तर आपल्याकडे ब्रेकिंग येते आता. आपण पाहतोय Rahul Gandhi हे live आहेत. Jalianwala बाग हत्याकांडाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि Rahul Gandhi हे सध्या live आहेत आपल्याकडे. श्रद्धांजली, हत्याकांडात मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली देण्यासाठी Rahul Gandhi हे पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय Rahul Gandhi हे आपल्याबरोबर live आहेत. पंजाबचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
ਮੈਂ ਤਦੇ ਨਹੀਂ ਸੀ ਪੰਕਜ ਨੂੰ ਇੱਥੇ ਲਾਉਣ ਦੇਣ ਦਿਆ। ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਸੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਕਹੀ ਜਾਣਾ ਯਾਰ, ਹੁਣ ਮੈਂ ਵੀ ਤਾਂ ਕੰਮ ਕਰਨਾ।
आपण पाहतोय जालियनवाला बाग हत्याकांडाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि Rahul Gandhi हे त्यांना श्रद्धांजली जालियनवाला बागमध्ये आज वाहत आहेत. पंजाबचे मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी आज उपस्थित आहेत. राहुल गांधींनी जालियनवाला बागेला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी ते श्रद्धांजली वाहत आहेत. आज जालियनवाला बाग हत्याकांडाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
निशाना बनाया जाता है, सड़क पर गोलियां मारी जाती है, करीब अंधाधुंध गोलियां बरसाई जाती हैं और महिलाएं थी, बच्चे थे, बुजुर्ग थे, सभी थे। बहुत सारे फायर की निठे हुए थे। लोगों को समझ नहीं आ रहा था कि हो रहा है, लेकिन देखा जाए लगातार अपने पैरों पर दे रहा था कि इन लोगों को लगातार टारगेट किया जाए, इन लोगों को मारा जाए। कई लोगों जो है जब ये फायरिंग यहाँ पर हुई तो कई लोगों की जान यहाँ गई, कई लोग जख्मी हुए। आज 2 साल बीत चुके हैं, 2 साल।
बागेला त्यांनी भेट दिलेली आहे. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यांच्याबरोबर पंजाबचे मुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. यावेळी त्यांनी श्रद्धांजली देखील वाहिलेली आहे. आपण पाहतोय Rahul गांधींनी, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी आज जालियनवाला बागेला भेट दिलेली आहे. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. यावेळी त्यांनी श्रद्धांजली देखील वाहिलेली आहे. या ठिकाणी पंजाबचे मुख्यमंत्री देखील उपस्थित होते. देश न विसरणारी ही घटना आहे आणि आपण पाहतोय 100 वर्षापूर्वी जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं आणि आज त्या घटनेला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि काँग्रेस अध्यक्ष Rahul Gandhi हे त्या ठिकाणी श्रद्धांजली द्यायला पोहोचलेले आहेत. त्यांच्याबरोबर पंजाबचे मुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. कधीही भरून न निघणारी ही घटना घडलेली आहे. जालियनवाला बाग इथे हे हत्याकांड झालं होतं आणि त्या घटनेला आज 100 वर्ष पूर्ण झाली आहेत.
आपण पाहतोय Rahul Gandhi यांनी जालियनवाला बागेला भेट दिलेली आहे. ऐतिहासिक अशी देशाने न विसरणारी ही घटना आहे आणि आज Rahul Gandhi, काँग्रेसचे अध्यक्ष Rahul Gandhi हे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय Rahul गांधींनी जालियनवाला बागेला भेट दिलेली आहे. कधी न विसरणारी, प्रत्येक भारतीयांच्या मनात कधीही न विसरणारी ही घटना घडली होती 100 वर्षापूर्वी आणि आज त्या घटनेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सगळ्यात शर्मनाक अशी ही घटना घडलेली आहे. ब्रिटनच्या पंतप्रधानांनी सुद्धा, थेरेसा मे यांनी सुद्धा हे म्हटलं होतं आणि आज आपण पाहतोय की या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रत्येक भारतीयांच्या मनात हैदोस माजवणारी ही घटना होती आणि जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. काँग्रेस अध्यक्ष Rahul Gandhi देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याबरोबर पंजाबचे मुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. काँग्रेस अध्यक्ष Rahul Gandhi यांनी या ठिकाणी येऊन श्रद्धांजली वाहिलेली आहे.